नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तुम्ही साधा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चारुहास सर स्वतः आता अक्षराच्या घरी जातात आणि तिथून तिची माफी मागून पुन्हा तिला इकडे माघारी घेऊन येतात. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अधिपती हे अक्षराची माफी मागण्यासाठी किती प्रयत्न करतात हे तुमच्या सगळ्यांना तर माहीतच आहे, कारण की अधिपती आता शाळेमध्ये देखील जायला लागलेले आहेत आणि तेथून देखील अक्षराची माफी मागतात. परंतु अक्षराला असं वाटतंय की तरी देखील त्यांच्यासाठीच महत्त्वाची त्यांची आईसाहेब आहे, त्याच्यामुळे आपल्यासाठी त्यांनी किती जरी हे केलं तरी देखील आपण त्यांना माफ करायचं नाही. कारण की मित्रांनो, एकीकडे अक्षराची देखील चुकतंय, कारण की अधिपतींच्या आयुष्यामध्ये अक्षराच्या अगोदर त्यांच्या आईसाहेबच होत्या, म्हणजेच भुवनेश्वरी मॅडम. त्याच्यामुळे ते त्यांची बाजू घेणं हे साहजिकच आहे, हे अक्षराने देखील समजून घ्यायला हवं. परंतु तिने अक्षराने मात्र सगळी काही चूक अधिपतींवरती ढकलून दिलेली आहे, कारण की तिला असं वाटत आहे की अधिपतींनी स्वतःहून मला घराच्या बाहेर काढलं, परंतु त्यावेळेस कंडिशन अशी झालेली असते, त्याच्यामुळे अधिपतीने अक्षराला घराच्या बाहेर काढलेलं असतं. त्यामध्ये अक्षराला हे देखील कळालेलं असतं की त्यामध्ये आपली देखील चूक आहे, पण अधिपतींची यामध्ये काही एवढी चूक नसते, कारण की त्यांनी सगळं काही फॉर्ममध्ये केलेलं असतं. पण तरी देखील ते अक्षराची माफी मागत असतात, पण अक्षरा आता काय माफ करायला तयारच नसते. तर इकडे आता चारुहास सर मात्र चारुहास सर आणि रव्या हे दोघेजण देखील आता अक्षराच्या घरी जायला निघतात, पण त्यावेळेस मात्र भुवनेश्वरी घरी नसते, त्याच्यामुळे ते गपचूप जाऊन हे काम करायचं ठरवतात. तर इकडे अधिपतींना देखील माहीत असतं की रव्याला यातील काही कळता कामा नये की मी शाळेमध्ये जातोय, नाहीतर जर घरामध्ये कळालं की मी शाळेमध्ये जातोय तर सगळा लोचच होऊन जाईल. तर इकडे त्या अक्षराला देखील डाऊट आलेला असतो की अधिपतींनी स्वतः हे ॲडमिशन ह्या सगळ्यांकडून करून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं घडलेलं असतं, त्याच्यामुळे आता चारुहास सर ज्यावेळेस मात्र अक्षराच्या घरी जातात त्यावेळेस मात्र सगळ्यांना धक्काच बसतो की चारुहास सर डायरेक्ट घरी कसं काय आले. त्यावेळेस मात्र अक्षरा देखील घरामध्ये असते. तर चारुहास सर घडलेला सगळा काही प्रकार अधिपती आणि अक्षरामध्ये जो काही घडलेला प्रकार असतो तो सगळा काही अक्षराच्या आईबाबांना सांगतात. तर त्यावेळेस मात्र त्यांना देखील वाईट वाटतं आणि सगळ्यांनाच वाईट वाटत असतं. तर इकडे आता चारुहास सर अक्षराला म्हणत असतात की तुझी त्या घरामध्ये खूप गरज आहे, त्याच्यामुळे तू त्या घरामध्ये पुन्हा चल, कारण की एकदा का तू तर ते घर सोडलं तर ती भुवनेश्वरी तुला पुन्हा त्या घरामध्ये येऊन देणार नाही आणि तुला तर माहीतच आहे की ती भुवनेश्वरी कशी आहे, त्याच्यामुळे आपण थोडं डोक्याने काम करू, पण तू त्या घरामध्ये पुन्हा चल. तर इकडे अक्षराचं म्हणणं हेच असतं की मला ह्या ठिकाणी अधिपतींनी स्वतःहून घराच्या बाहेर काढलेलं आहे, त्याच्यामुळे मला त्यांनी स्वतःहून इथून तिथे घेऊन गेले पाहिजे. तर चारुहास सर सांगत असतात की अक्षरा हा हट्ट बरोबर नाही, कारण की असा हट्ट करू नको, कारण की त्याचे देखील हात बांधलेले आहेत, कारण की हे सगळं त्या भुवनेश्वरीने केलेलं आहे आणि तेच आपल्याला मोडून काढायचं आहे, त्याच्यामुळे मला तुझी गरज आहे आणि त्या घराला देखील तुझीच गरज आहे, प्लीज त्याच्यामुळे तू त्या घरामध्ये पुन्हा चल. तर इकडे आता अधिपतीचे बाबा देखील अक्षराला विनवत असतात, परंतु आता हे सगळं काही किती जरी घडलं तरी ही भुवनेश्वरी मात्र अक्षराला लगेच त्या घरामध्ये ॲक्सेप्ट करणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षराने अधिपतींना माफ करावं आणि चारुहास सरांसोबत त्या घरामध्ये पुन्हा जायला पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि शिवा आणि पारू या दोन मालिकेंपैकी कोणते अपडेट तुम्हाला आवडतील हे देखील कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.